महाशिवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री घृष्णेश्वर मंदिर परिसरात 15 फेब्रुवारी रोजी मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती अपेक्षित आहे. या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 8 वाजता मंदिर परिसरात स्वच्छता अभियान सुरू करण्यात आलं होतं.
मंदिर परिसरात अनेक ठिकाणी अस्वच्छता आढळून आल्याने ही विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेमध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा RCH अधिकारी डॉक्टर समाधान राऊत, तालुका आरोग्य अधिकारी गंगापूर डॉक्टर रंगनाथ तुपे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हुमेरा तसेच चंदन गणोरे, समुदाय आरोग्य अधिकारी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ परिसर तसेच मंदिराच्या आजूबाजूचा परिसर यावेळी स्वच्छ करण्यात आला आहे. भाविकांना स्वच्छ आणि निरोगी वातावरण उपलब्ध व्हावे यासाठी प्रशासनाकडून ही मोहीम राबवण्यात येत असल्याचं सांगण्यात आलंय. महाशिवरात्रीच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांना देखील स्वच्छता राखण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. यावेळी गंगापूर खुलताबाद विधानसभेचे आमदार प्रशांत बंब यांच्यासह पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.